नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 1 किलोच्या प्रमाणात वर्षभर टिकणारा कैरीचा रसरशीत चटपटीत गुळांबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. ही तोतापुरी आहे. कैरी ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, कारण ओली जर राहिली तर आपला गुळांबासुद्धा खराब होतो आणि वर्षभर टिकत नाही. तर त्यासाठी कैरीचं हे देठ मी इथे काढून घेतलेलं आहे. आता देठ काढल्यानंतर आपल्याला याची पूर्णपणे साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने साल काढायची आहे. तर आता सगळ्या कैरीची साल आपण काढून घेऊ. तर इथे कैरीची साल सगळी काढून घेतलेली आहे. आता कैरीची साल जर तुम्हाला ठेवायची असेल तर ठेवू शकता, पण ठेवल्यामुळे काय होतं की गुळांबा आहे त्याची चव ही तुरट लागते, चव बदलते. त्यासाठी आपल्याला साल काढणं खूप गरजेचं आहे. आता कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. तर कैरी किसण्यासाठी इथे मोठी किसणी घेतलेली आहे. खूप बारीक नाही आणि खूप मोठीही नाही, मीडियम साईजची किसणी घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला कैरी किसायची आहे. कैरी आपल्याला फक्त प्रेस करून किसायची आहे. अशी किसल्यामुळे काय होतं की जो किस आहे कैरीचा तो छान असा मोकळा सडसडीत आणि लांब सडक असा पडतो. आणि कैरी नेहमी किसताना ही फिरून फिरून किसायची, त्यामुळे काय होतं की आपल्या हातालासुद्धा लागत नाही आणि व्यवस्थित अशी कैरी किसल्या जाते. तर एकदम मोकळा सुटसुटीत असा हा कैरीचा किस पडलेला आहे. आता सगळी कैरी ही अशा पद्धतीने आपण किसून घेऊ. जी आपण 1 किलो कैरी घेतलेली ती सगळी इथे किसून झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता पुढच्या प्रोसेसकडे आपण वळूया. आता आपल्याला गुळांबा बनवायचा, त्यासाठी गॅसवर स्टीलची जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली आहे. शक्यतो स्टीलचीच कढई घ्या किंवा तुमच्याकडे निर्लेपची कढई असेल तरीही चालेल, कारण दोन्हीपैकी एक कोणतं तुम्ही घेऊ शकता. आणि ॲल्युमिनियमचं भांडं हे अजिबात गुळांबा बनवण्यासाठी वापरायचं नाही, कारण त्याचं रिॲक्शन होऊन आपल्या शरीराला हानी पोचते. त्यासाठी आपल्याला स्टीलचीच कढई वापरायची आहे. आता या स्टीलच्या कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा साजूक तूप. तूप चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्या तुपामध्येच लगेच आपल्याला घालायचं आहे 1 दालचिनीचा तुकडा आणि त्यानंतर 4 ते 5 लवंग घालायचे आहे. त्यामुळे काय होतं, गुळांबासुद्धा चवीला छान लागतो, वाससुद्धा छान येतो. आता हे परतून घ्यायचं आहे आपल्याला अगदी मिनिटभरातच आणि लगेच हे परतलं जातं. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. आता हे परतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला जी कैरी आपण किसून घेतलेली ती सगळी यामध्ये घालायची आहे आणि 3 ते 4 मिनिटे आपल्याला ही तुपामध्ये परतून घ्यायची आहे.
आपण हे परतून घेऊ. 3 ते 4 मिनिटांनंतर कैरी ही आपण परतून घेतलेली आहे. आता जेवढा कैरीचा किस भरतो तेवढाच तुम्ही गूळ घ्यायचा आहे. वाटी घ्या किंवा एखादं पातेलं घ्या, त्याने प्रमाण मोजून घ्या. जरी तुमच्याकडे वजन काटा नसेल तरी तुम्ही पातेल्याचं वाटीचं वजन माप करून घेऊ शकता. आता माझ्याकडे वजन काटा होता म्हणून 1 किलोच्या कैरीसाठी मी 750 ग्रॅम इथे सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. सेंद्रिय गुळामुळे काय होतं, चव ही छान येते. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता किंवा अर्धा गूळ अर्धी साखर असं सुद्धा वापरू शकता. आता हे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि पटकन असं हे गुळाचं पाणी होतं. गूळ इथे मी कट करून घेतलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये अजिबात गठुळी वगैरे किंवा खडा वगैरे अजिबात नाही. अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊ. आता इथे गूळ पूर्ण विरघळलेला आहे, वितळलेला आहे आणि पूर्ण पाणी सुटलेलं आहे. मिश्रण हे सगळं पातळ झालेलं आहे. आता आपल्याला किती शिजवायचं, काही वेळेस काय होतं मधीच बंद करतात, कच्चा राहतो आणि हा लवकर खराब होतो. तर त्यासाठी आपल्याला गुळांबा तयार झाला की नाही कसं समजायचं ते मी तुम्हाला सांगते. तर हे गुळाचं पाणी आटून एक तारी पाक होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. कारण काय होतं, गूळ आहे, गूळ हा खाली लागू शकतो आणि गुळांबा आपला करपू शकतो. त्यासाठी आपल्याला अधूनमधून 2-2 मिनिटांनी हे हलवत राहायचं आहे. तर इथे गुळांबा सतत हलवत हलवत शिजवून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर एक तारी पाक कसा समजायचा तर हे मिश्रण घेऊन अगदी शेवटचा ड्रॉप एकदम हळुवारपणे पडतोय समजायचं एक तारी पाक तयार झालेला आहे. आता असं जरी समजत नसेल तर अगदी थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आणि त्यानंतर चेक करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला तार दिसत असेल, एक तारी पाक आपला हा तयार झालेला आहे. आता आपला इथे गुळांबा तयार झालेला आहे. सेंद्रिय गूळ वापरल्यामुळे याचा कलर असा चॉकलेटी आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे मिश्रण गुळांब्याचं थंड झाल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अगदी थोडीशी वेलची पूड आणि जायफळ पूड. तुम्ही यामध्ये सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि थंड केल्यानंतर हा गुळांबा तुम्ही एकदम स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. वर्षभर छान टिकतो. हा गुळांबा तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, असाही खाऊ शकता, डब्याला नेऊ शकता आणि महत्त्वाचं म्हणजे जेवणाबरोबर तोंडी लावायला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अतिशय छान असा हा चटपटीत आपला गुळांबा इथे तयार झालेला आहे. आणि वर्षातून कैरीच्या सीझनमध्ये एकदा तरी हा गुळांबा आपला घरी झालाच पाहिजे. खूप सोपी पद्धत आहे आणि जे प्रमाण दिलेलं आहे ते एकदम परफेक्ट दिलेलं आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा गुळांबा तुम्ही घरी एकदा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.